शेतकरी मंडळी नमस्कार. आज आपण कर्नाटकमधील खानापूर तालुक्यामध्ये या गावामध्ये आलेलो आहे आणि हा भाग जसा पाहिला तर हा भाग मिरचीसाठी फेमस आहे आणि जवळपास या गावात आजूबाजूच्या परिसरात मिरची पीक ही भरपूर प्रमाणात घेतलं जातं. पण इथं शेतकऱ्यांच्या समस्या होत्या की मिरची पिकाचं उत्पादन वाढत नाही. तर आज आपण शेतकऱ्यांना आता आपण भेटणार आहोत, त्यांचं नाव गाव पत्ता आता आपण जाणून घेऊया. तर जोपर्यंत त्यांनी केरन टेक्नॉलॉजी घेतली नव्हती तोपर्यंत मिरचीत किती उत्पादन होतं आणि केरनचं मार्गदर्शन घेतल्यानंतर मिरची उत्पादनात किती वाढ झाली आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी sandip karande केरन ऑरगॅनिककडून आणि तुम्ही पाहत आहात कृषी मित्र समूह यूट्यूब चॅनेल. साहेब नमस्कार.
हा, नमस्कार सर.
तुम्ही केरनचं मार्गदर्शन किती वर्ष झालं तुमच्या मिरची पिकासाठी घेताय?
मी केरनचं मार्गदर्शन सर 3 वर्ष झाली घेतो आणि आम्हाला हे मार्गदर्शन सारिका मॅडम यांच्याकडून मिळालेलं आहे.
हां हां. तर काय बदल जाणवले जवळपासून तुम्ही केरन मार्गदर्शन घेतले तेव्हापासून तुमच्या उत्पादनात काय वाढ झाली आहे का?
का हो, जेव्हापासून आम्ही हे वापर केलो तेव्हा म्हणजे यांच्यामध्ये झाडांची हे मूळ संख्या किंवा वाढ अशी आम्ही केव्हा पण बघितलेली नव्हती, तेवढी वाढ यावेळेस आहे आणि फुल कळी तर भरपूर आहे,
हां हां. अच्छा, फुलकळी भरपूर आहे.
भरपूर आहे.
जमिनीमध्ये काय बदल जाणवून आलेला का तुम्हाला?
जमीन म्हणजे आम्ही केरनचं boss वापरल्यानंतर जमीन भुसभुशीत म्हणजे लूज, त्यापासनं मुळांची संख्या वाढणे, ह्याला फाट्या फुटणे झाडांना हे जास्त आहे.
हा, फुटवा भरपूर फुटतोय, मुळ्या भरपूर भरपूर वाढत आहेत.
फुटवा भरपूर आहे, फुटवा भरपूर.
तुमच्या या गावामध्ये किती टक्के लोक मिरची पीक घेतात?
जवळजवळ सर 90% आमच्या गावचं मिरची पिकात जास्त या भागामध्ये वापरलं.
अच्छा, आणि पहिलं उत्पादन किती निघत होतं आणि आता केरनचं मार्गदर्शन घेतल्यापासून उत्पादन किती निघतंय?
पहिला सर जास्तीत जास्त 30%च, आता जवळजवळ 90च्या पास आहे बघा सर. 90% म्हणजे उत्पन्न जास्त वाढलं आहे.
90%.
हा एवढेच.
आणि रोगराई, कीड वगैरे मिरचीला, बुरशी,
बुरशी वगैरे काही नाही सर ते वापरल्यापासून. आणि मिरचीचं शायनिंग आणि पानांचं शायनिंग भरपूर आहे आणि पानं वगैरे अशी लहान होत नाहीत, अशी मोठी रुंद असतात, रुंद होतात.
हा, पानं वगैरे रुंद होत आहेत. मिरची साईज कोणती व्हरायटी घेतली तरी?
मिरची साईज लांब असं कोणती पण, आणि ते आखूडपणा येत नाही त्यांना, असे लांबट असतात.
अच्छा अच्छा, ठीक आहे. सर्व मार्गदर्शन तुम्हाला सारिका मॅडमनी मार्गदर्शन केलेले आहेत.
हो, सारिका मॅडमनंच आम्हाला. होय
आता जवळपास तुमचं गाव आणि मॅडमचं गाव 250 किलोमीटरचं अंतर आहे, तरी देखील ते तिथून मार्गदर्शन करतायत आणि तुम्ही उत्पादन काढताय.
होय हो हो, आम्ही वेळोवेळी आम्ही फोनवरनं त्यांचं मार्गदर्शन असतं.
हा हा विश्वास कसा निर्माण झाला एवढा?
विश्वास निर्माण व्हायचं कारण का म्हणजे त्याचा वापर केल्यानंतर ह्यांचे म्हणजे रिझल्टच असा आहे की कमी कधी पडलाच नाही.
अच्छा,
हां, वाढतच गेला ह्याच्यामध्ये, वाढतच गेला.
रिझल्ट वाढतच गेला. अच्छा, आता जवळपास तुम्ही 3 वर्ष झालं वापरताय.
3 वर्ष वापरतो सर.
काय काय वापरता प्रोडक्ट?
प्रोडक्ट म्हणजे याचं केरॉनचं boss आणि boff हां आणि हे रॅपिडॉन ह्या वस्तू मी वापरतो औषधं.
हां हां, अच्छा. आता तुमच्या भागामध्ये इतर मिरची उत्पादक जे शेतकरी आहेत भरपूर आहेत, तर तुम्ही काय त्यांना सांगू इच्छिता का की केरन संदर्भात तुम्हाला आलेला अनुभव काय सांगता तुम्ही त्यांना?
हो हो, सांगायचं एवढंच म्हणजे काय, हे केरनचं हे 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 चांगली क्वालिटी आहे आणि ह्याच्या वापरापासून मिरचीमध्ये जवळजवळ 70-80% वाढ पहिल्यापेक्षा बी होते सर.
हां, अच्छा
म्हणजे सर्वांनी वापरावं हीच आमची इच्छा आहे.
अच्छा. जर आता ह्या भागामधले लोक आम्हाला फार ओळखत नाहीत, तुम्ही ह्या भागातले आहात, ह्या भागातल्या लोकांनी जर तुम्हाला कॉल केला तर चालेल का?
हो हो हो, त्यांनी केव्हा पण कॉल एनी टाईम करू दे सर.
त्यांना मार्गदर्शन कराल का?
आम्ही सारिका मॅडमना त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्यांच्या संपर्कात केरन जे सर आहेत त्यांच्याशी संपर्क करायला सांगतो आणि त्यांचं पण हे होतं बरोबर चांगलं.
हां, कसं आहे, आपल्याला आलेला चांगला अनुभव एखाद्याला दिला तर आपला अजून चांगलं होतं ना.
हो होय सर, एक आम्ही जर दुसऱ्यांना दिलो तर याची हे वाढत जाते ना सर, त्यांचं पण खुश असतात.
ठीक आहे. हां हां, मग तुमचं रासायनिकचा खर्च कमी झालाय का?
रिझल्ट रासायनचा भरपूर खर्च कमी झाला आहे हे हां ह्याच्यापासून किती टक्के म्हणजे जास्तीत आम्ही रासायन तर कमीच केलो सर, म्हणजे चालेल कमीच केलो.
अच्छा, किती टक्के कमी झाला? कमीच केला, म्हणजे सुरुवातीला जे वापरत होता त्याच्यापेक्षा फार कमी केलेला आहे आणि रोगराई पण कमी झालेली आहे.
हो हां, कमी केलो कमी केलो, कमी आहे कमी आहे.
ठीक आहे, तुम्ही जी माहिती आम्हाला दिली त्याबद्दल मी sandip karande आपला आभारी आहे. धन्यवाद.
Okay, thank you sir.